नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे श्रावणी सोमवार. तर आज पहिलाच सोमवार होता, त्यामुळे मी छानपैकी टिफिनसाठी साबुदाणा खिचडी करायचं ठरवलं आणि आम्हा दोघांचाही उपवास होता. तर मी पटापट आणि रात्रीच साबुदाणा छानपैकी भिजवून ठेवला होता, त्यामुळे मी पटापट साबुदाणा खिचडी बनवून घेतली. आणि सकाळी पहिलं काम तर हेच असतं की उठल्यावर आपला टिफिन तयार करणं. आणि असं वाटतं जोपर्यंत पिल्लू झोपलंय तोपर्यंत सगळी कामं झाली पाहिजे. आणि माझी साबुदाणा खिचडी तयार झाली आहे, छान वाफेवर होते. तर हेच वाटत असतं की सकाळी सगळी कामं जोपर्यंत पिल्लू झोपली आहे तोपर्यंत झालीच पाहिजे. पण बऱ्याचदा हे शक्य होतं, बऱ्याचदा हे शक्य होत नाही. तर एनिवे हे तर चालूच राहणार. आपणही कधी कधी छान शांत झोपतो, कधी कधी नाही झोपत, तसंच आपल्या बाळाचं असतं. तर सगळ्यात आधी मी टिफिन तयार करून घेतला आणि सकाळी बरीच गडबड असते कामांची, त्यामुळे इतकी फटाफट फटाफट कामं करावी लागतात. तर आता टिफिन झाल्यानंतर मी ना माझा जो किचन आहे तो सगळा क्लीन करून घेते. आणि जसं हे फास्ट फॉरवर्डमध्ये सगळी कामं होत आहेत ना, असं वाटतं की खरंच रोजच्या आयुष्यात इतकंच फास्ट काम झालं तर किती छान होईल, पण असं नाही होऊ शकत. आणि ना किचन आवरल्यावर असं वाटतं की अर्धं काम झालंय बुवा असं, कारण बेडरूम आवरायला इतका वेळ नाही लागत. तर मी सगळी जी भांडी आहेत ती सगळी घासून घेते. आणि रात्रीची सुद्धा जरा भांडी होती, कारण रात्री ना पिल्लू झोपून गेली, त्यामुळे मग मला भांडी नाही घासता, थोडा आवाज होतो ना, मग ती उठून जाते. तर मग आता मी फटाफट फटाफट सगळी भांडी घासून घेतली आणि माझं जे किचन आहे ते छानपैकी असं क्लीन करून घेतलं. आणि मग बाकीची जी रुटीनची कामं असतात ना, मी तीसुद्धा करून घेतली. आणि तेव्हाच असं वाटतं की हां, आता बसू शकतो आपण. तर कधी कधी पिल्लू छान काम करू देते आणि कचरा गोळा करून, म्हणजे जो काही दिवसभरातला कचरा असतो तो गोळा करून बाहेर ठेवणं हे मोठं काम असतं. आणि
तर मी तुम्हाला सांगते की आपण जेव्हा बाळासाठी ना दुधाच्या बॉटल्स वापरत असतो ना, तर त्या बॉटल्सची खूप काळजी घ्यावी लागते, म्हणजे नुसतंच धुवून चालणार नाही. तर मी सगळ्या बॉटल्स या फिलिप्सच्या वापरते. तर याचं जे निप्पल आहे ना, त्यात तुम्ही डायरेक्ट दूध येत नाही बाहेर, जेव्हा आपण सक करतो तेव्हाच दूध बाहेर येतं. तर या बॉटल्सची काळजी मी कशा प्रकारे घेते आणि स्टेरिलाइज कसं करते ते मी तुम्हाला दाखवते. तर जेव्हा आपण दूध पितो ना, तेव्हा नॉर्मल एक वॉश करून घ्यायचं.
त्यानंतर माझ्याकडे हे मदर्स फर्स्टचं लिक्विड आहे. तर हे मी जेव्हा माझी श्रीजा झाली तेव्हा स्टार्टिंगलाच घेतलेलं आहे आणि खूप कमी लागतं, अगदी थोडं थोडं यूज करायचं असतं. तर थोडंसं मी लिक्विड यात टाकलं आणि थोडं पाणी घेतलं. आता माझ्याकडे हा ब्रशचा सेट आहे, हा तिच्यासाठीच मी फक्त वापरते बॉटलसाठी. तर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण स्वच्छ बॉटल मी करून घेते. ओके, त्यानंतर इथे ना दूध पडून पडून थोडं कडक होतं बऱ्याचदा, तर इथे पण मी स्वच्छ करते. ओके, आणि हेच लिक्विड मी दुसऱ्या बॉटलमध्ये टाकणार. आता ही बॉटल छोटी आहे म्हणून मी छोटा ब्रश घेते आणि सेम या लिक्विडने मी असं करून घेते. ओके, तर हेच लिक्विड मी, मदर्स फर्स्ट लिक्विड खूप छान आहे. तुमची जी खेळणी असतात ना बाळाची, तर तुम्ही ती पण यामध्ये वॉश करू शकता या लिक्विडने. आणि हा ब्रशचा सेट आणि हे लिक्विड मी ॲमेझॉनवरनं मागवलं आहे. तर Zepto, Swiggy, Instamart, Blinkit, Big Basket अशा ॲप्सवर सुद्धा हे लिक्विड अवेलेबल आहे. तर ओके, तर माझ्या या बॉटल्स क्लीन करून झाला आहे. आता मी काय करणार आहे, या बॉटल्स बाजूला ठेवेल आणि यात कंटेनरमध्ये थोडं लिक्विड टाकेल, थोडंसं पाणी घेईल. आणि हे जे निप्पल्स आहेत ना, हे मी साधारणतः एक 4-5 दिवसातनं हे असे बाहेर काढते याच्यातनं. हे बघा, असे निघतात इझिली. आणि महिन्यातनं एकदा मी निप्पल जे आहे ते चेंज करते. आणि हे माझ्या बॉटलचं झाकण आहे जे मी बाहेर जाताना यूज करते. तर आता मी यात थोडं अजून पाणी घालेल. मी सांगते काय, भांडी घासायला जसा वेळ लागतो ना, तसं मला बॉटल स्टेरिलाइज करायलाही वेळ लागतो, कारण तिच्या बाबतीत मी अजिबातच हलगर्जीपणा करत नाही. तिच्या बाबतीत काय, मला घरातल्या बाबतीत आवडतच नाही, असं स्वच्छच आवडतं सगळं. तर हे बघा, या छोट्या ब्रशनी मी हे जे निप्पलचे झाकणं आहेत ना, ते सगळे मी क्लीन करून घेते. आणि हे माझं कामच आहे, म्हणजे हे मी एकतर रात्री करते, नाही तर मग सकाळी माझं सगळं आवरल्यावर करते, कारण याला किचन ओटा पण स्वच्छ पाहिजे असतो ना. तर तर मी असं सगळं स्वच्छ करून घेते. बऱ्याचदा दूध अडकतं कारण निप्पल आहे, प्लास्टिक आहे, त्याच्यामुळे आपण कायच सांगू शकतो ना, आणि बुरशी लागू शकते. बाळाचा आवाज आला, मला जावं लागेल. तर सगळे निप्पल्स जे आहेत ना ते मी असे धुवून घेते. या ब्रशच्या सेटमध्ये ना 3 ब्रश मी तुम्हाला दाखवते. खूप छान सेट आहे हा, युजफुल आहे खूपच. जे आहे ते याच्यात घालून असं असं करायचं. आणि या निप्पलला ना जे होल आहे त्यात हा बारीक ब्रश आहे तो घालायचा. ओके, हे बघा असा बाहेर काढायचा तो, म्हणजे जे काही अडकलेलं असेल ते निघतं. आणि अजून एक गोष्ट सांगते, या निप्पलला इथे एक होल असतं, जे फिलिप्सच्या बॉटल वापरत असतील त्यांना माहिती असेल. सगळ्यात बेस्ट बॉटल आहेत या. तर या बॉटलच्या या होलमध्ये सुद्धा हा ब्रश असा घालायचा आणि स्वच्छ करून घ्यायचं. हे सगळे निप्पल्स मी स्वच्छ करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे सगळं मी असं स्वच्छ करून घेते. आहे मी विठ्ठल विठ्ठल कर, मी आलीच. कर विठ्ठल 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 विठ्ठल. ओके, त्यानंतर पुन्हा हे असं तोंड करून स्वच्छ करून घ्यायचं, इकडून तिकडून घासून घ्यायचं. आणि या ब्रशनी, हा ब्रश मी इतके दिवसांपासून यूज करते, कधी वाकला नाही. आणि आजच मी व्हिडिओ शूट करते, <laughs> आज हा ब्रश वाकला, पण नाही, चांगली क्वालिटी आहे. तो जस्ट तारेचा ब्रश आहे हा म्हणून. आणि माझं सजेशन हेच असणार की फिलिप्सच्याच बॉटल वापरा, बेस्ट बॉटल आहे. स्टीलच्या बॉटलसुद्धा वापरू शकता, पण त्यामध्ये मेजरमेंट्स वगैरे कळत नाही. आणि डॉक्टरांनी पण फिलिप्सच सजेस्ट केलं आहे. ओके, सगळ्यात आधी हे ब्रश जे आहेत ना मी ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा असा सेट आहे, छान पुढे कार्टूनचं हे आहे. हा सगळ्यात मोठा ब्रश आहे आणि तो असा गरगर गरगर फिरतो. आणि हा छोटू ब्रश आहे निप्पलसाठी आणि हा होलसाठीचा ब्रश आहे. सो असा हा छान सेट आहे ब्रशचा. आणि हे आहे मदर स्पर्शचं plant power baby liquid cleanser, याने काहीही त्रास होत नाही बेबीला. तर याचं काम झालं आहे, हे मी खालच्या कपाटात ठेवते.
ओके, आता हे सगळं धुवायचं आहे. तर हे आहे फिलिप्सचंच स्टेरिलायझर. तर यामध्ये ना असं लिक्विड टाकावं लागतं, सॉरी यामध्ये पाणी टाकावं लागतं खाली, आणि वरून हा असा ट्रे आहे. तर या ज्या बॉटल्स आहेत ना या ट्रेमध्ये अशा उभ्या लावायच्या असतात. तर मी या लावून, तर हे सगळ्या ज्या बॉटल्स आहेत ना तर मी त्या अशा लावून घेतल्यात. आणि आता हे वरचं पार्ट आहे त्याचं, तर हे सगळं झाकण हे सगळं मी ओके, तर मी हे बंद केलं आहे सगळं लावून. आता बटन चालू, ओके, आणि आता